गाव म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभी राहतात साधी सरळ आणि प्रेमळ माणसं, हिरवीगार शेतीवाडी, बैलगाडी, दूध दुभती जनावरं, देवळं, शाळा, चावडी हे घटक देखील गावगाड्याचेच अविभाज्य भाग आहेत. खरं तर या आणि अशा अनेक घटकांमुळं गाव समृद्ध होतं. पण जर का असं समृद्ध असलेलं गाव अचानक गायब झालं तर निर्मनुष्य असलेलं गाव कसं दिसेल याची कल्पनाही करवत नाही. कारण सामान्यतः गाव हे लोकांच्या उद्योग व्यवसायांनी, जत्रा यात्रांनी, चावडीवरच्या गप्पांनी, एवढंच काय पण पानवठ्यावरच्या भांडणांनी देखील गजबजलेलं असतं. भारतात असंच एक गाव आहे जे एकेकाळी असंच गजबजलेलं होतं आणि सर्वार्थाने समृद्ध होतं. पण या गावात एक अशी घटना घडली की त्या घटनेनंतर पाच हजार लोकसंख्या असलेलं हे गाव अचानक गायब झालं. पण ती कोणती घटना होती की ज्यामुळं हे गाव रातोरात निर्मनुष्य झालं? त्या घटनेनंतर या गावातले लोक नेमकी कुठं गेली? त्यांच्या जाण्याने त्यांच्या घराचं काय झालं? महत्त्वाची बाब म्हणजे या गावाचं नाव काय आणि सध्या या गावाची परिस्थिती कशी आहे? एकही माणूस नसलेल्या या गावाच्या या आणि अशा असंख्य गोष्टी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ज्या गावाची कहाणी आपण जाणून घेणार आहोत त्या गावाचं नाव आहे कुलधरा. हे गाव भारताच्या राजस्थान राज्यात आहे. ते जैसलमेरपासून अवघ्या चौदा किलोमीटरच्या अंतरावर आहे. असं सांगितलं जातं की तेराव्या शतकात या गावाला पालिवाल ब्राह्मणांनी सरस्वती नदीच्या काठावर वसवलं होतं, जे त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी आणि व्यावसायिक कौशल्यासाठी ओळखलं जायचं. इतर गावांप्रमाणेच या गावातही एकेकाळी मोठी रेलचेल होती. हे गाव खूपच समृद्ध आणि संपन्न होतं. मात्र सध्याच्या स्थितीत लोक या गावाजवळ फिरकायला देखील घाबरतात. दोनशे वर्षांपासून या गावात लोकवस्ती निर्माण झालेली नाही, कारण सुमारे दोनशे वर्षापूर्वी संपूर्ण गाव जवळपासच्या भागातील लोकांसह एका रात्रीत रहस्यमयपणे गायब झालं होतं. कोणताही पुरावा शिल्लक राहिला नाही. या गावाची कहाणी सलीम सिंग नावाच्या स्थानिक शासकाशी जोडली जाते. अठराव्या शतकात गावातील मंत्री सलीम सिंग याचं राज्य होतं, ज्यानं जबरदस्त कर लादून गावकऱ्यांना फसवलं. त्याच्या कठोर आकारणीमुळं गावकऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागला. असंच एकदा तो या गावात आला. गावात फिरत असताना त्याची नजर गाव प्रमुखाच्या सुंदर मुलीवर पडली. तिला पाहून तो मोहित झाला. त्यानं त्या मुलीशी जबरदस्तीने लग्न करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र गावातील लोकांनी त्याला विरोध केला. पण सलीम सिंग त्याच्या शक्तीचा वापर करून विरोध करणाऱ्या कोणालाही धमकावू लागला आणि त्यांच्याकडून तो आणखीन कर मागू लागला. असं म्हणतात की तेव्हा त्याने गाव नष्ट करण्याची धमकी दिली होती, पण गावातील लोक त्याच्यासमोर झुकले नाहीत. संपूर्ण गाव गाव प्रमुखाच्या सोबत होतं. अखेर त्याच्या मुलीच्या सन्मानाचं रक्षण करण्यासाठी संपूर्ण गावाने ते गाव सोडण्याचा निर्णय घेतला आणि एका रात्रीत पाच हजार लोक गाव प्रमुखासह त्या गावातून सर्व काही मागं सोडून निघून गेले. आता कदाचित तुम्हाला असं वाटू शकतं की ते जाताना आपल्यासोबत खाण्यापिण्याचं साहित्य, कपडे, भांडी, मौल्यवान वस्तू किंवा अंथरूण पांघरूण असे आवश्यक साहित्य घेऊन गेले असतील.
पण तसं काहीच झालं नाही, कारण त्यांनी गाव सोडताना आपल्यासोबत काहीही न घेता सगळं काही मागं सोडून निघून गेले. असं सांगितलं जातं की ते जाण्याआधी या गावाला शापित करून गेले होते. त्यांनी शाप दिला की हे गाव पुन्हा कधीच उभं राहणार नाही किंवा या ठिकाणी इतर कुणीही राहू शकणार नाही. आणि तेव्हापासून आजतागायत हे गाव ओसाड पडलं आहे. इथं कुणीही राहत नाही, त्यामुळं याला शापित गाव म्हटलं जातं. पण असं असलं तरी एक पंच्याऐंशी वर्षांचा वृद्ध या गावाचं रक्षण करतो. सध्याच्या घडीला या गावातील सर्व घरांची पडझड झालेली आहे. या गावात एका देवीचं मंदिर देखील आहे. हे मंदिर देखील आता भग्नावस्थेत आहे. मंदिराच्या आत एक शिलालेख आहे. या गावाला आजही झपाटलेलं गाव म्हटलं जातं, परंतु राजस्थान सरकारने याला पर्यटन स्थळाचा दर्जा दिला आहे. त्यामुळे देश विदेशातील हजारो पर्यटक दररोज इथं येत असतात आणि त्या काळात नेमकं काय घडलं होतं त्याची झलक पाहतात. सकाळच्या वेळी कुलधरा हे गाव पर्यटकांनी फुलून गेलेलं असतं, मात्र असं असलं तरी संध्याकाळी ते निर्मनुष्य होतं. संध्याकाळी सहा नंतर इथं कोणत्याही व्यक्तीला प्रवेश दिला जात नाही आणि जे आधीच हे गाव पाहण्यासाठी आले आहेत त्यांना सहाच्या आत गावातून बाहेर पडावं लागतं. खरं तर कुलधारात असलेल्या पडक्या घरांनी या गावाला आणखीन रहस्यमय बनवलं आहे. इथं कोणतेच प्राणी नाहीत, जीवन नाही, झाडं नाहीत, आहे ती फक्त भयान शांतता. आणि लोक असा दावा करतात की त्यांना इथं एक अजब ऊर्जा जाणवते, तर काही लोक म्हणतात की इथं काही आवाजही ऐकायला मिळतात. आश्चर्याची बाब म्हणजे घरांची पडझड होऊनही इतक्या वर्षात येथील दगडांच्या संरचना सुरक्षित आहेत. अनेक लोक असंही मानतात की कुलधारातील गायब झालेल्या लोकांची आत्मा अजूनही इथं भटकते. काही लोक असा दावा करतात की रात्री इथून काही आवाज येतात. या गावाबाबत अशा अनेक कथा प्रचलित असूनही इथं अनेक पर्यटक भेट देतात. इथल्या वास्तुकलेचं कौतुक करतात, कारण kuldhara gaon केवळ त्याच्या भयानक कथांसाठीच नाही तर त्याच्या स्थापत्यकलेसाठी देखील ओळखलं जातं. ओसाड असूनही आणि दोनशे वर्षे होऊनही कुलधरा गावाचे अवशेष आजही पाहायला मिळतात. कुलधाराचे हेच अवशेष आज एका काळ्या भूतकाळाचे मूक साक्षीदार म्हणून उभे आहेत. दगडी इमारती, अरुंद रस्ते आणि कोसळलेली मंदिरं तशीच आहेत, जी गतकाळाच्या कहाण्या सांगत आहेत. तेच पाहण्यासाठी आणि एक वेगळा अनुभव घेण्यासाठी असंख्य पर्यटक या ठिकाणाला भेट देतात. खरं तर आजपर्यंत त्या प्रदेशातील गायब झालेल्या लोकांचा किंवा त्यांच्या वंशजांचा एकही मागमूस लागलेला नसल्याने त्यांचा शोध घेण्यासाठी राजस्थान सरकार आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने कालांतराने अनेक प्रयत्न आणि प्रकल्प सुरू केले. मात्र तब्बल दोन शतकांचा काळ उलटूनही कुलधरा गावाशी निगडीत रहस्यांची उकल आज तागायत झालेली नाही किंवा कोणत्याही गटाने आम्ही त्यांचे वंशज आहोत असा दावा देखील केलेला नाही. अजूनही या गावातील लोक कुठं गेले हे कुणालाही समजू शकलेले नाही, त्यामुळं ते एक रहस्यच बनून गेले.
आता साहजिकच पर्यटनाची आवड असलेल्या पर्यटकांना हे रहस्यमय गाव पाहण्याची इच्छा होऊ शकते. त्यामुळे या गावात कसं पोचायचं किंवा तिथं जाण्यासाठी कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहेत ते देखील जाणून घेऊयात. कुलधरा गावात जाण्यासाठी तुम्ही टॅक्सी भाड्याने घेऊन किंवा स्वतः गाडी चालवून गावात पोचू शकता. कुलधरा गावापासून थोड्या अंतरावर असंख्य हॉटेल्स उपलब्ध आहेत, जी विविध बजेटनुसार विविध सुविधा आणि सेवा देतात. किंवा तुम्ही जैसलमेरमध्ये सुद्धा राहू शकता, तिथंही अनेक वसतिगृह आहेत आणि ती सहज उपलब्ध होतात. तसंच इथं तंबूत राहण्याची व्यवस्था देखील उपलब्ध आहे.
खरं तर कुलधरा गावाला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा कालावधी योग्य मानला जातो. आता तिकिटाबद्दल बोलायचं झालं तर या गावात जाण्यासाठी तिकिटाची किंमत दहा रुपये आहे आणि जर तुमचं स्वतःचं वाहन असेल तर त्यासाठी इथं वेगळे शुल्क आकारले जाते. एकेकाळी समृद्ध असलेल्या आणि नंतर एका रात्रीत गायब झालेल्या भारतातील कुलधरा गावाची ही भयावह कहाणी आहे, ज्यामध्ये लोकांच्या गायब होण्याने मागे फक्त अवशेष आणि भयानक शांतता राहिली. स्थानिक शासक सलीम सिंग याच्या अन्यायामुळं गावकऱ्यांनी दिलेल्या शापामुळं हे ठिकाण भारतातील सर्वात रहस्यमय आणि झपाटलेल्या ठिकाणांपैकी एक बनलं आहे.
शेवटी kuldhara gaon हे एक गूढ आणि प्रेक्षणीय स्थळ आहे, जे गूढता आणि दंतकथांनी भरलेलं आहे. या गावाचं भयानक स्वरूप असूनही ते हजारो पर्यटकांना आकर्षित करतं, जे त्याच्या अद्वितीय वास्तुकला पाहण्यासाठी आणि त्याच्या रस्त्यांवरील भयावह शांतता अनुभवण्यासाठी इथं येत असतात. हे गाव भूतकाळाची आठवण करून देणारं आणि लोककथांच्या शक्तीचं प्रमाण म्हणून उभं आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.